आणि आता बातमी पंकजा मुंडेंनी केलेल्या विधानाची आहे. प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही, प्रीतमला नाशिकमधून उभी करेन असं विधान केल्यानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र याच विधानावरून आता पंकजा मुंडेंनी यू टर्न घेतलाय. सभेत बोलताना ते विधान सहज केलं आणि त्या विधानाचा अर्थ वेगळा काढला गेला असं स्पष्टीकरण पंकजा मुंडेंनी दिलंय.
आणि मोकळे, बरोबर आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
नासमजपणाचं हे लक्षण आहे, असं काही नाही आहे. एखादी सभा आहे, मी दिवसातले 8-9 तास बोलते, 30 दिवस झाले मी बोलायला, म्हणजे काय तुम्हीच गणित करा किती तास बोलायला. एखादा विषय सहज बोलून लाईटली बोलला मी की प्रीतमताईंची उमेदवारी 10 वर्ष खासदार आहेत त्यांची माल म्हणजे त्यांना न देता मला दिली, तर ताईंचं सासर तिकडे आहे, नाशिकला पाठवून देऊ त्यांना. एवढं स्वागत जास्त झालं तिकडून, बरेच लोकांनी मेसेज केले. पण ह्या मी काही उमेदवारी कोणत्या लोकसभा उमेदवारी विधानसभा काहीच म्हणले नाही.